आहेत की 200 तास आहेत हे मला माहीत नाही, असं मी वक्तव्य केलं होतं. परंतु मंत्रिमंडळाचा विस्तार लवकरात लवकर सगळ्यांना विश्वासात घेऊन केला जाईल.
आज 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 मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे अशी चर्चा, खरंच होणार आहे का आज?
भाऊ, बच्चू कडू नाराज आहे.
मी तुमच्यासोबत अमरावतीला आहे.
माहिती तर मिळते.
मेगा टेक्स्टाईल पार्क जो इथं पंतप्रधान मोदी साहेबांनी मंजूर केला आहे त्याचा आढावा मी घेतोय. CDCPR जो 14 वर्षानंतर एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली औद्योगिक क्षेत्राला मिळाला आहे, त्याच्यामध्ये क्रांतिकारक बदल औद्योगिक जगतामध्ये होणार आहे. त्याचा प्रेझेंटेशनचा कार्यक्रम महाराष्ट्रातला पहिला हा अमरावतीमध्ये आहे, संध्याकाळी नागपूरमध्ये आहे आणि त्या कार्यक्रमासाठी मी तुमच्यासोबत आहे. त्याच्यामुळं मुंबईमध्ये नक्की काय चाललं आहे याची मला कल्पना नाही.
बच्चू कडू नाराज आहे, काय सांगा?
बच्चू.
त्यांनी असं म्हटलं की मागून आलेल्या पहिल्या पंक्तीत बसले, आम्ही मागे बसलो.
बच्चूभाऊ हे आमचे अतिशय जवळचे सहकारी आहेत, त्यांच्याबरोबर स्वतः मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री बोलतील आणि त्याच्यावर निर्णय घेतील. परंतु नाराज असण्यापेक्षा त्यांनी त्यांची भावना मांडलेली आहे आणि त्याचा सविस्तर विचार मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री करतील.
साहेब, एकीकडे आपण मोठ्या प्रमाणात मिल आणत आहे, तर दुसरीकडे NTCचे अमरावती जिल्ह्यातले काही मिल बंद पडलेले आहे, हजारो लोक बेरोजगार झाले, काय सांगाल?
सर,
ते त्याची माहिती घेऊन ते कशामुळे बंद पडलेले आहेत त्याची कारणं आम्ही नक्की शोधू.
सर, या सरकारमध्ये सर्व अचानक घडते.
हो, एक एक
एकनाथ शिंदेंनी जो मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली ते देखील अचानक झालं आहे आणि त्यानंतर राष्ट्रवादी देखील अचानकच सोबत आली आणि तिसरा मंत्रिमंडळाचा विस्तार देखील अचानक होईल.
नाही, विस्तार आता बघा, पहिली शपथ ही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी घेतली होती, त्याच्यानंतर आम्ही शपथ घेतली,
भाऊ, एकीकडे
त्याच्यानंतर अजितदादा आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी शपथ घेतली. आता चौथा होईल, चौथा, तिसरा नाही चौथा होईल, पण लवकरात लवकर होईल आणि हा काय अचानक होणार नाही, तुम्हाला सांगून होईल.
हो, पण आमदार बच्चू कडू हे राजसाहेबांना साथ दिली होती, परंतु आज एक वर्ष झाले त्यांना मंत्रिमंडळ भेटत नाहीये.
शिंदे सेनेचे आमदार
तुम्हाला वाटत नाही का असं?
नाही, बच्चूभाऊंच्या बाबतीमध्येच असा निर्णय झालेला नाही. बच्चूभाऊंनी नक्की सहकार्य केलेलं आहे. बच्चूभाऊ हे माझे देखील अतिशय ज्येष्ठ सहकारी आहेत. आमच्या सरकारबरोबर प्रहार त्यांचा अलायन्समध्ये आहे, पण त्यांच्याबरोबर राजेंद्र पाटील यड्रावकर देखील अपक्ष आमचे मंत्री होते, त्यांना देखील अजून न्याय मिळालेला नाही. अन्य होते, अशा अनेकांना न्याय मिळालेला नाही. आमचे जे 40 आमदार आहेत त्याच्यातले जे इच्छुक आहेत त्यांना देखील न्याय मिळालेला नाही. त्याच्यामुळे बच्चूभाऊंचा गैरसमज होणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे आणि ज्यावेळी मंत्रिमंडळाचा विस्तार होईल त्यावेळी योग्य ते निर्णय एकनाथ शिंदे साहेब घेतील.
भाऊ, एकीकडे तुमचे आमदार गेल्या वर्षभरापासून वाट पाहत आहे. अजित पवार आले आणि त्यांच्या मंत्र्यांचा शपथ झाला. कुठेतरी शिंदे सेनेला सापत्न वागणूक मिळते असं तुम्हाला वाटते का?
हे आपल्याला कोणी सांगितलं मला माहीत नाही, पण अजिबात कसलीही वाईट वागणूक आम्हाला मिळत नाही. जिथं मुख्यमंत्रीच शिवसेनेचे आहेत, मुख्यमंत्रीच प्रमुख पद भूषवत आहेत, त्यामुळे त्यांच्याच सल्ल्यानं त्यांच्याच नेतृत्वाखाली या घडामोडी घडत असतात आणि आमचा सगळ्यांचा एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास आहे. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेब योग्य वेळी निर्णय घेतील याची मला पूर्ण खात्री आहे.
अजित पवार साहेबांना अर्थ खातं देऊ नये अशी, कारण मागच्या वेळेस
मी सुरुवातीलाच सांगितलं की अर्थ खातं देऊ नये, हे खातं देऊ नये हे सांगण्याएवढे आम्ही मोठे नाही. आमचा शिवसेनेच्या सगळ्या आमदारांचा विश्वास हा एकनाथ शिंदे साहेबांवर आहे. एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील तो आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने आणि महाराष्ट्राच्या हिताचा असेल याची पूर्ण खात्री असल्यामुळं आम्ही कुणाचं मंत्रिपद कुठं द्यावं, कोणाला कुठचं खातं द्यावं याच्यावर चर्चा देखील करत नाही.